पनवेल महानगरपालिकेतील भाजपाचे नगरसेवक तथा भाजपाचे कामोठे शहर अध्यक्ष विकास घरत यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. या निमित्तानं भाजपा कामोठे शहर कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिराचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिराला उपस्थित राहून पनवेलचे आमदार प्रशांतदा ठाकूर यांनी विकास घरत यांना शुभेच्छा दिल्या. छांबा फाउंडेशनच्या विशेष पुढाकारातून सदर आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विकासजी घरत यांचा वाढदिवस आहे. अतिशय उत्कृष्ट आणि एक होतकरू नेतृत्व आहे. आपल्या शुभ हस्ते आज आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. काय शुभेच्छा द्याल त्यांना?
विकास घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांनी कामोठावासियांसाठी स्वतःच्या वाढदिवसाला शुभेच्छा देणाऱ्यांना आरोग्यमय असं रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं आहे. कामोठ्याचे आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, आम्ही सारी मंडळी मिळून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. आणि ज्या पद्धतीने विकास घरत यांनी या कामोठा परिसरामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी दूर करण्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, त्यांना जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी पनवेल महापालिकेच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाच्या माध्यमातून जे जे करणं शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामुळे विकास घरत यांच्याविषयी समाजामध्ये आणि विशेषत्वानं कामोठ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीच्या सदिच्छा आहेत आणि त्या सदिच्छांचा आज त्यांना वाढदिवसाच्या दिवशी स्वीकार करत असताना पुन्हा समाजाला परत द्यावं असं वाटतं. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
त्या पद्धतीनं धावण्याचा आम्ही प्रयत्न करतो. ह्या कार्याला साधारणतः काय
मी मगाशी भाषणामध्ये बोलत असताना हे व्यक्त केलं की वयाच्या 73व्या वर्षी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी इतकं काम करू शकतात, न थकता काम करू शकतात, तर आम्ही तर त्यांच्यापेक्षा वयानं कितीतरी मागं आहोत आणि त्यामुळे त्यापेक्षा जास्त ऊर्जेनं काम करत राहणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की देशाचे पंतप्रधान आज काम करतायत, भारतीय जनता पार्टीचं आम्ही काम करतोय, तर पार्टी सांगते राष्ट्रप्रथम, पार्टी नंतर आणि शेवटी स्वतः. तर या भावनेतून जर आम्ही येणाऱ्या प्रत्येक क्षणाकडे पाहत राहिलो तर त्यातून समाजासाठी करण्यासारखं खूप काही आहे. आणि मला आनंद आहे की या रस्त्यावरती भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते चालायला लागलेत आणि म्हणून अशा पद्धतीनं जबाबदारीनं काम करणाऱ्या विकास घरत यांच्यासारख्या एका कार्यकर्त्यावर कामोठ्याची आज शहर अध्यक्षपदाची जबाबदारी आहे आणि मला खात्री आहे की या जबाबदारीला सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीनं न्याय देतील.
सर, भारतीय कामोठ्याचं नेतृत्व करताना अतिशय लोकोपयोगी उपयोगी कार्यक्रम सातत्याने राबवत आहे. आज तुमचा वाढदिवस आहे, आरोग्य शिबिराची भेट नागरिकांना आपण दिलेली आहे. काय भावना व्यक्त कराव्या? आमदार साहेबांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नक्कीच आज वाढदिवसा आहे माझा, तर वाढदिवसानिमित्त हे कार्यक्रम जो वर्षभरात मी जे लोकांसाठी, जनतेसाठी जे काही केलेलं होतं त्याची परतफेड म्हणून आहे, जेणेकरून हा आरोग्य शिबिर हा छाबा फाउंडेशन आणि मातोश्री यांच्या माध्यमातून झाला. आता काही ठिकाणी निसर्गप्रेमी यांच्या हस्ते वृक्ष लागवड झाली. आता मायक्का मंदिरामध्ये मायक्का संस्था यांच्या वतीने अहिल्यादेवी पुरस्कार आहे. असे अनेक उपक्रम हे कामोठ्यातील रहिवासी, काही संघटना, काही माझे सहकारी, काही माझे मित्र असे हे राबवत आहेत. कारण जेणेकरून वर्षभर आपल्याला एक संधी भेटत असते का आपण एक भारतीय जनता पार्टीचं कार्यक्षम कार्यकर्ता आहे त्याचं सिद्ध करण्याची एक वेल भेटी असते आणि ही संधी आपल्याला लोकनेते रामशेठ ठाकूर असतील, आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी दिलेला विश्वास आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि त्यांची कामं योग्य पद्धतीत केली पाहिजेत, जेणेकरून हा वाढदिवस म्हणजेच आपण वर्षभरात केलेली कामांची एक प्रचिती असते आणि ती प्रचिती म्हणजेच एक वर्षभर आपण अभ्यास करत असतो आणि परीक्षा द्यायची वेळ आलेली असते. त्याच्या पद्धतीत हा एक विषय आहे की आपण वर्षभर जी कामं केली, त्यांच्या सुखदुःखात गेलो, कोणाच्या आनंदात गेलो, त्याची कुठेतरी परिचिती आपल्याला वाढदिवसानिमित्त भेटत असते. आणि हे कार्यक्रम मी न राबवता या संस्था आणि आपले माझे सहकारी त्यांच्यासाठी मी वेल दिलेला, आज ते त्यांनी माझ्यासाठी परतफेड केलेली आहे.
छाबा फाउंडेशनने विशेष आरोग्य शिबिरामध्ये हे केलेलं आहे, पुढाकार घेतलेला आहे, तर काय भावना व्यक्त करायला?
दामोदरजी हे माझे राजकारणाच्या अगोदरचे मित्र आहेत आणि त्यांनी ती मैत्री कशी जपली पाहिजे याचं उच्च उदाहरण म्हणजे दामोदरजी असतील. वेळोवेळी काही गोष्टीची अडचण असेल तर सहकारी म्हणून मला वेळोवेळी ते मदत करत असतात. सुशीलजी असतील, याच्या व्यतिरिक्त बरेच जण विजयजी आहेत, प्रकाश पाटील आहेत, संतोष म्हात्रे, जे काय मी जमवलेलं आहे हे वर्षभरात एक प्रामाणिक माणुसकीच्या माध्यमातून जमवलेलं आहे. कारण आपण राजकीय क्षेत्रात समाजकारण करत असतो, समाजकारण करता करता आपण एक भावना ठेवली पाहिजे की आपण एक चांगला माणूस बनलं पाहिजे आणि माणुसकीचा एक उच्च उदाहरण आणि चांगला माणूस कसं बनू शकतो तो आपल्याला एका आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला दिसून येतो की अनेक क्षेत्रातले अनेक जाती धर्माचे लोक ज्याच्यासाठी आपण वर्षानुवर्ष उपयोगी पडत असतात त्याची परतफेड म्हणून आपल्याला ही वाढदिवसानिमित्त भेटत असते.
आज कामोठ्याच्या प्रत्येक बॅनरवरती तुमच्या वाढदिवसाचे झळकते, नेमकी काय भावना आहे कार्यकर्त्यांची?
कार्यकर्त्यांची भावना ही मनात दडताना तर ती बॅनरच्या माध्यमातून आणि आपल्या संकल्पनेच्या माध्यमातून दिसून आलेली आहे. ही टॅगलाईन आता ज्या सोसायटीचे काही रहिवासी आहेत त्यांच्या खूप मोठमोठ्या अडचणी आहेत, तर त्या आता मानसरोवर कॉम्प्लेक्स आला 20 वर्षाचा प्रलंबित पाण्याचा प्रश्न होता, तर आपण एका वेल दिला, त्याच्यात टेक्निकली काम केलं आणि तो प्रश्न सोडला. आणि तुमची शक्ती आणि तुमची युक्ती ही दोन्ही एकत्र झाल्यानंतर तुम्ही प्रामाणिकपणे जनतेचे काम करू शकता. म्हणून ही टॅगलाईन ही जनतेने दिलेली टॅगलाईन आहे, व्यक्ती नव्हे तर शक्ती, बुलंद शक्ती.
बाबाजी, विकास साहेबांचा वाढदिवस आहे, छाबा फाउंडेशन ह्या आरोग्य शिबिरामध्ये विशेष पुढाकार घेतलेला आहे, काय भावना व्यक्त कराल?
खऱ्या अर्थाने सगळ्यात पहिला छाबा फाउंडेशनतर्फे विकास घरत यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं सांगायचं म्हणलं तर की विकास साहेब जे आहेत जवळजवळ 10 वर्षापासून छाबा फाउंडेशनबरोबर एकत्रित आम्ही काम करत आहोत. कुठल्याही कामामध्ये छाबा फाउंडेशनच्या ते सक्रिय असतात, जसं की मॅरेथॉन असेल किंवा कुठल्याही सामाजिक उपयोग कामं असतील. तर आज त्यांचा वाढदिवस आहे आणि खरंच आम्हाला मनापासून असं वाटलं की त्यांच्या वाढदिवसानिमित्त छाबा फाउंडेशनतर्फे आणि मातोश्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यातर्फे आपण एक भव्य आरोग्य शिबिर इथे कामोठेमध्ये आपण आज आयोजित केलेलं आहे.
अध्यक्ष विकासजी घरत यांचा वाढदिवस आहे, एक तुमचं युवा नेतृत्व कसं पाहते एक मित्र म्हणून?
धन्यवाद साहेब. आज भारतीय जनता पार्टी कामोठ्याचे अध्यक्ष सन्माननीय श्री विकासजी घरत, माजी नगरसेवक पनवेल महानगरपालिका यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्या सर्वप्रथम त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि अशीच जनसेवा त्यांच्या हातातून घडत राहावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि सदिच्छा व्यक्त करताना एकच गोष्ट सांगेन की एखादा राजकीय व्यक्तिमत्व असेल किंवा कार्यकर्ता असेल तर त्याने समाजाभिमुख असावं, त्यांना समाजामध्ये राहून जनसंपर्कात राहून काम करावं आणि अशा पद्धतीचं नेतृत्व हे विकासजी घरत यांचं आहे. प्रत्येक वेळी सोसायट्यांचे विषय असतील, समाजाचे विषय असतील तर त्या सर्व विषयांमध्ये ते जातीने लक्ष देऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून त्यांच्यावरचा हा कामोठ्यातील रहिवाशांचा प्रेम आज आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांचा वाढदिवस समाज लोकोपयोगी कार्याच्या माध्यमातून हे साजरा करण्यात येत आहे. पुन्हा एकदा त्यांना माझ्याकडून आणि भारतीय जनता पक्षाच्याकडून मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
क्या
हमारे भारतीय जनता पार्टी कामोठे मंडल के अध्यक्ष विकास घरत जी को सबसे पहले भारतीय जनता पार्टी जिला चिटनिस के नाते उनको बहुत बहुत शुभेच्छा देता हूं। विकास जी का काम का तरीका मैंने देखा है कि वो पार्टी में सभी को साथ में लेके अपना काम करते रहते हैं। उसी प्रकार से आने वाले दिनों में पार्टी ने जो उनको जिम्मेदारी दी है, वो यशस्वी रूप से निभाते हुए पार्टी का संगठन कामोठा में आगे बढ़ाएंगे। यही अपेक्षा के साथ मैं उनको शुभेच्छा देता हूं और आपको, विकास जी को बोलता हूं कि आप जिस प्रकार से तत्परता तत्परता के साथ लोगों की समस्या का निवारण करते हैं, इस प्रकार से आप काम करते रहिए। ऐसी मेरी भारतीय जनता पार्टी रायगढ़ जिला की ओर से बहुत बहुत शुभेच्छा।
आज
मॅडम, छापा फाउंडेशनच्या वतीनं मातोश्री हॉस्पिटलचा याच्यामध्ये सहभाग आहे.
हो. आज श्री विकास साहेब घरत यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही मातोश्री हॉस्पिटलतर्फे कॅम्प शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामार्फत आम्ही नागरिकांना गर्भाशयाचा कर्करोग, स्तनांचा कर्करोग याविषयी माहिती, प्रतिबंधात्मक तपासण्या आणि उपचार याबाबत जागरूक करण्याचं काम इथे करत आहोत आणि या कार्यासाठी आम्हाला घरत साहेबांनी सहभागी करून घेतलं, याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
छापा फाउंडेशनचा सहभाग आहे.
विकास घरत साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं काम छापा फाउंडेशननी केलेलं आहे, त्यामुळे मी त्यांचे पण आभार मानेन.